अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. त्याआधी Indian marathi corner या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून सपोर्ट करा. ज्या घरात लक्ष्मी माता कधीच आपली कृपा दाखवत नाही आणि त्या घरात नेहमी दुःख, समस्या, गरिबी आणि त्रास टिकून राहतो. जर तुमच्या घरात नेहमी दुःख आणि गरिबी, समस्या असतील तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. समजा तुम्ही स्वतः लक्ष्मी मातेला तुमच्या जवळ येण्यापासून नाकारलेले आहे. म्हणूनच अशी चूक कोणी करू नका की कोणत्याही मातेने किंवा बहिणीने हा व्हिडिओ दुर्लक्ष करून चालणार नाही. आज या व्हिडिओतून तुम्हाला अशा काही गोष्टी ऐकायला मिळणार आहेत की माता लक्ष्मी तुमच्या घरातून कधीच जाणार नाही. अशा काही चुका असतात की ज्यामुळे माता लक्ष्मी घर सोडून जाते आणि काही असे काम असतात जेव्हा ते केले जातात तेव्हा माता लक्ष्मी धावतच घरात येते, धनाची बरसात करते. जेव्हा घरामध्ये माता लक्ष्मी येते तेव्हा जीवनात सुख शांती येते. जे लोक विधी विधानाने आणि पूर्ण श्रद्धेने पूजा करतात त्यांच्या घरापासून माता लक्ष्मी कधीच दूर जात नाही. ज्या घरात माता लक्ष्मी आणि कुबेर महाराज यांचा वास असतो त्या घरात कधीच धनाची कमतरता राहत नाही आणि माता लक्ष्मी नेहमी घरात सतत वास करते. माता लक्ष्मीची कृपा त्या घरावर सदैव राहते. त्या व्यक्तीला जीवनात सुख शांती, भौतिक सुखाची प्राप्ती होते. असं म्हटलं जातं की ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी प्रसन्न होते त्याचे जीवन आनंदाने भरून जाते. माता लक्ष्मीची विधिविधानाने पूजा केल्यास त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. मान्यतेनुसार असं सांगितलं जातं की माता लक्ष्मीचं आशीर्वाद गरीब व्यक्तीला राजा बनवते आणि ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी नाराज होते त्याला राजा असल्यासही गरीब बनवते. म्हणूनच प्रत्येकजण लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्यासाठी खूप मेहनत घेतं आणि श्रद्धेने पूजा करतो. परंतु कधी कधी जाणतं अजाणतेपणी काही अशा चुका केल्या जातात की ज्यामुळे माता लक्ष्मी घरातून नाराज होऊन निघून जाते. अशा परिस्थितीत काही गोष्टींची काळजी घेणे खूप गरजेचे असते. आता त्या चुका जाणून घेऊयात ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते. असं केल्यास माता लक्ष्मी कधीच घरात परत येत नाही. माता लक्ष्मीचे खूपसे भक्त त्यांच्या घरात वापरलेले भांडे इकडे तिकडे पसरवून ठेवतात. बहुतांश लोक रात्रीचे वापरलेले भांडे तसेच ठेवतात आणि सकाळी उठून त्यांना स्वच्छ करतात, पण असे करणे योग्य नाही. रात्रीचे वापरलेले भांडे रात्री स्वच्छ करून ठेवावेत, सकाळ सकाळी ठेवू नयेत. घरात वापरलेली भांडी पसारा करून कधीच ठेवू नयेत, यामुळे देवी लक्ष्मी रुसून निघून जाते. शक्य तितके मित्रांनो रात्रीची भांडी रात्री स्वच्छ करून ठेवली पाहिजेत. असे म्हणतात की हिंदू शास्त्रामध्ये रात्रीची भांडी जर तशीच ठेवली गेली तर यामुळे माता लक्ष्मी कधीच तुमच्या घरात येत नाहीत. म्हणूनच त्या भांड्यांना रात्री स्वच्छ करणे अत्यंत गरजेचे आहे. जितका जास्त वेळ घरात घाण राहते तेवढा अधिक वेळ माता लक्ष्मी त्या घरात राहत नाहीत. त्यामुळे घरात नेहमी स्वच्छतेची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच जर तुम्ही रात्री जेवण केले असेल आणि तुमच्या घरात वापरलेली भांडी असतील तर ती सकाळसाठी अजिबात ठेवू नयेत. ती भांडी रात्रीच एकदम स्वच्छ करून ठेवली पाहिजेत. यामुळे माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहील. बरेच लोक असे करतात की वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेकडे दुर्लक्ष करतात. उत्तर दिशा ही कुबेर आणि धनाची देवी लक्ष्मी यांचे स्थान मानली जाते. हे धन आणि समृद्धीचे केंद्रही मानले जाते. या स्थानांना पवित्र स्थान मानले जाते. म्हणूनच या ठिकाणी कचरा आणि निरुपयोगी वस्तू कधीच ठेवू नयेत. शक्य तितक्या प्रमाणात उत्तर दिशेला नेहमी स्वच्छ ठेवले पाहिजे. मित्रांनो, यामुळे जीवनात धनप्राप्ती वाढते. घराचा हा भाग सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो. जर या ठिकाणी निरुपयोगी वस्तू किंवा घाण राहिली तर माता लक्ष्मी आणि कुबेर देवता नाराज होऊ शकतात. हे स्थान रिकामे ठेवणे आणि स्वच्छ ठेवणे धन आणि समृद्धीचे एक मोठे कारण ठरते. चुलीवर कधीही चूक करू नका की स्वयंपाकाच्या गॅसवर रिकामी किंवा वापरलेली भांडी कधीच ठेवू नयेत. नेहमी चुलीला स्वच्छ ठेवा. यामुळे घरात सुखशांतीचे दरवाजे उघडतात, समृद्धी येते आणि समाजात आपला मान सन्मान वाढतो. पुराणामध्ये असे म्हटले आहे की चुलीवर रिकामी भांडी ठेवली तर घरात दरिद्रतेचा वास होतो. माता लक्ष्मी रुसून निघून जाते आणि अशा घरात पुन्हा माता लक्ष्मी कधीच परत येत नाहीत. अशा घरामध्ये कधीही भरभराट होत नाही. स्वयंपाकघराला मंदिरानंतर सर्वात पवित्र स्थान मानलं जातं, कारण या ठिकाणी देवदेवतांचा वास असतो. आता झाडू संबंधित एक महत्त्वाची गोष्ट, सूर्यास्तानंतर झाडू लावणे अशुभ मानले जाते. झाडूत माता लक्ष्मीचा वास असतो. सूर्यास्ताच्या वेळी झाडू लावल्यास माता लक्ष्मी नाराज होते आणि घर सोडून जाते. जर काही कारणास्तव झाडू लावणे गरजेचे असेल तर कचरा बाहेर टाकू नये. तो सकाळी साफ करून बाहेर टाकावा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे चंदन घासताना ही चूक कधीही करू नका. एका हाताने कधीही चंदन घासू नका. तुम्ही पाहिले असेल बरेच लोक एका हाताने चंदन घासतात. असे केल्याने भगवान नारायण आणि देवी लक्ष्मी नाराज होते. हे अशुभ मानले जाते. देवी लक्ष्मी अशा घरामध्ये कधीच वास करत नाहीत. जर तुम्ही असे काही केले असेल तर ते लगेच थांबवा. चंदन घासल्यानंतर ते थेट देवाला चढवणे देखील शुभ मानले जात नाही. चंदन प्रथम एखाद्या पत्र किंवा भांड्यात ठेवावे आणि नंतर ते देवी देवतांना चढवावे. शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की फक्त माता लक्ष्मीची पूजा करू नका, तर भगवान विष्णूंचीही पूजा करा. माता लक्ष्मी आणि भगवान नारायण यांना लक्ष्मी नारायण म्हणून पूजले जाते. म्हणूनच असे म्हटले जाते की फक्त माता लक्ष्मीची पूजा केल्याने त्यांची कृपा कधीच प्राप्त होत नाही. जर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा हवी असेल तर भगवान नारायणाची पूजा करणे देखील आवश्यक आहे.
त्याचबरोबर माता लक्ष्मीला लाल रंगाचे कमळाचे फूल अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे त्यांना लाल कमळ अर्पण करावे. माता लक्ष्मीला पांढरी फुले अर्पण करण्यास शक्य तितके टाळावे. असे केल्याने माता लक्ष्मी नाराज होते. याशिवाय संध्याकाळच्या वेळी तुम्हाला कुणीही मीठ मागितले तर देणे टाळावे, हे अशुभ मानले जाते. रात्रीच्या वेळी कुणालाही मीठ देऊ नये, त्यामुळे घरात दरिद्रता येते असेही म्हणले जाते. जर कोणी रात्री मीठ देत नसेल किंवा देत असेल तर ते घेऊ नका, यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मी येत नाही, असे करणे टाळा. त्याचबरोबर रात्रीच्या वेळी दूध, दही किंवा लोणी कुणालाही देऊ नये. रात्रीच्या वेळी कुणालाही दूध, दही देणे टाळले पाहिजे, त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. संध्याकाळच्या वेळी शक्य तितके दूध किंवा दही कुणाला देणे टाळा. संध्याकाळच्या वेळी तुम्ही बाजारातून खरेदी करून घरी आणू शकता. झाडू इकडे तिकडे ठेवू नका. शास्त्रानुसार असं सांगितलं गेलं आहे की झाडूत माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे झाडूला कधीही बाहेर ठेवू नका. तसेच स्वतःचा झाडू कुणाला उधार देऊ नका. असे केल्याने माता लक्ष्मी नाराज होऊन कायमची तुमच्या घरातून निघून जाते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण वाटला म्हणून तुमच्याबरोबर शेअर केला. चुकूनही माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाऊ नये यासाठी या छोट्या छोट्या टिप्स आपण लक्षात ठेवल्या तर नक्की माता लक्ष्मीचा आपल्या घरावरती आशीर्वाद राहील. तर स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.